माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये आहेत, तर बाकी बहिणींना हे पैसे जमा झालेले आहेत, बाकींना हे पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत. तर त्याची कारणे काय असू शकतात, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये त्यांच्या आधार कार्डच्या खात्यावर जमा होतात. जून महिन्याचा बारावा हप्ता शासनाने जारी केला असून बहुसंख्य लाभार्थी महिलांच्या खात्यात ते पैसे जमा झालेले आहेत. तरीही अनेक महिलांना त्यांचा जो हप्ता आहे तो हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. तर संपूर्ण माहिती आपण बघूया, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. हप्ता जमा झालेला नाही तरीही अनेक महिलांना या महिलांचा हप्ता मिळाला नाही, ज्यामुळे त्यांच्या मनात चिंता वाढली आहे. जून महिन्याचा हप्ता न मिळण्याची प्रमुख कारणे आहेत, ती कारणे आपण जाणून घेऊया की सात कारणे काय प्रमुख कारणे आहेत. पुढे बघा, जून महिन्याचा बारावा हप्त्यासाठी राज्य शासनाने महिला व बालविकास विभागाकडे चारशे कोटीहून जो निधी आहे तो हस्तांतरित केलेला आहे. त्यामुळे योजनेत पात्र असलेल्या अडीच कोटीहून अधिक महिलांना जून महिन्याचा बारावा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र खूप कमी महिलांना हा हप्ता मिळालेला आहे. याचे बहुसंख्य महिलांच्या खात्यात तो जमा होण्यास विलंब होत आहे. त्याचे अनेक कारणे असू शकतात. जून महिन्याचा जो हप्ता आहे तो का आला नाही असा प्रश्न पण पडलेला आहे बघा. तर बाकी महिलांना का आले नाही त्याची कारणं काय आहेत सरकारने स्पष्ट करावेत आणि मॅसेजद्वारे त्यांना कळवावेत असे बहिणींकडून मोठ्या प्रमाणावर विचारणा होत आहे. फॉर्म अप्रुव्हल झाला तसं मॅसेज येतो, पैसे आले तर तसा मॅसेज येतो, मग पैसे का आले नाही त्या तो सुद्धा मॅसेज शा शासनाने बहिणींना द्यावा. पुढे बघा, तर या योजनेसाठी काही निकष आहेत बघा. ज्या कुटुंबाचे उत्पन्न एकत्रित अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्या योजनेच्या या कुटुंबातील व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ठीक आहे. तसेच कुटुंबातील सदस्य आयकर भरणारे जे असतील, कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर भरत असेल तर तो कुटुंबासाठी अपात्र असू शकतो. तसेच पुढे बघा, बोर्ड कॉर्पोरेशन मंडळाचे सदस्य, ज्या कुटुंबातील सदस्य हे भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही बोर्ड कॉर्पोरेशन महामंडळ किंवा उपमहामंडळाचे सदस्य आहेत त्यांनाही योजनेचा लाभ मिळणार नाही. चारचाकी वाहन कुटुंबाच्या नावावर ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन जर असेल तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही, लक्षात ठेवा. कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र ठरतात. हे उत्पन्न वगळून जे आहेत ते योजनेचा लाभ मिळणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. एवढी जी कारणे सांगितलेली आहे तुम्हाला मी, ती कारणे तुम्ही लक्षात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तीस जून रोजी दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत बहुतेक महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर तुमची कारणे पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. ठीक आहे, ही जी योजना आहे याची राज्य शासनाकडे बहुतेक जो आहे तो बारावा हप्ता बहुतेक महिलांना मिळालेला नाही, तर त्याची कारणे शासनाने स्पष्ट करावी. आणि लाडकी त जे अदितीताई तटकरे आहेत बालविकासमध्ये, त्यांना पण विनंती आहे, तुम्ही जसं जसं योजनेचे फॉर्म अप्रुव्हल झाले, महिलांना खात्यात पैसे आले, जसं जसं तुम्ही मेसेज टाकता तसा मेसेज तुम्ही टाका की कोणकोणत्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत, कोणकोणत्या बहिणी निकषामध्ये बसलेल्या आहेत, कोणत्या बसलेल्या नाहीत, तर तशी तुम्ही माहिती द्यावी अशी विनंती जे आहेत लाडक्या बहिणीकडून शासनाला विनंती आहे. तुम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणी ज्यांना पैसे आले नाही तर त्यांनाही पंधराशे रुपये का आलेले नाहीत, याची कारणे काय आहेत, तर तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे का, कोणत्या कारणामुळे डी सी अप्रुव्हल झालेला असेल, त्याची कारणे पण तुम्ही मॅसेजमध्ये स्पष्ट करावी. जसं अप्रुव्हलचा मॅसेज येतो, पैसे पडल्याचा मॅसेज येतो, तसं सर्व जे कारणं आहेत तुम्ही स्पष्ट करावी असे मोठ्या प्रकारे बहिणींकडून मागणी होत आहे. आतापर्यंत जास्तीत जास्त ज्या बहिणी आहेत त्या पात्र झालेल्या आहेत आणि ज्या अपात्र झालेल्या आहेत तर त्यांची त्यांनीसुद्धा शासनाला चांगल्या प्रकारे महायुती सरकारला मदत केली आहे. जेव्हा मतदानाच्या वेळी जेव्हा मतदान होते तेव्हा सर्व बहिणींचे तुम्ही मतदान घेतलेले आहे, बरोबर आहे. तर सर्वांना हे पैसे मिळायला हवेत, तर त्याची कारणे काय आहेत, पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो कोणाला मिळ का मिळालेला नाहीत, त्याची कारणे काय आहेत हे पण तुम्ही स्पष्ट करावे. तर शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या बी काही नवीन अपडेट असतील, नवीन माहिती असतील, सर्व माहिती तुम्हाला मिळत असते. ठीक आहे, तर असंच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच मिळत असते. ठीक आहे, तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.